श्री स्वामी समर्थ. चैत्र शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते, ज्याला हनुमान जन्मोत्सव असे सुद्धा म्हणतात. यंदा चैत्र पौर्णिमा ही 12 एप्रिल 2025 रोजी पहाटे 3 वाजून 20 मिनिटांनी सुरू होणार असून 13 एप्रिलला पहाटे 5 वाजून 52 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे हनुमान जन्मोत्सव जो आहे तर तो 12 एप्रिलला साजरा केला जाणार आहे. श्रीरामनवमीपासून 6 दिवसांनी हनुमान जयंती येत असते. रामनवमी ही चैत्र शुक्ल पक्षाच्या 9व्या दिवशी आणि हनुमान जयंती ही चैत्र पौर्णिमेला येत असते. हिंदू धर्मामध्ये हनुमानाच्या पूजेला विशेष असे महत्त्व आहे. हनुमानाची पूजा केली तर आयुष्यात कोणतीही संकटे येत नाहीत. अष्टसिद्धी आणि नवरिद्धींचा हनुमानाला आशीर्वाद आहे. हनुमान हे ऊर्जा, शक्ती, भक्ती व ज्ञानाचे प्रतीक मानले जातात. त्याचप्रमाणे हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत खास दिवस म्हणजे हनुमान जयंतीचा दिवस. यंदा 12 एप्रिललाही हनुमान जयंती आहे. तर या दिवशी एक वेळ आपण पूजा नाही केली तरीसुद्धा चालेल, परंतु एके ठिकाणी पिंपळाची 11 पाने जी आहेत तर ती ठेवायची आहेत. यामुळे आपल्या घरातील ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होतील, कुटुंबाची प्रगती होईल, मुलांची शैक्षणिक प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल, त्याचप्रमाणे पतीची सुद्धा प्रगती होईल, व्यवसायामध्ये वाढ होईल. तर ही 11 पाने आपल्याला कशा प्रकारे आणि कोणत्या ठिकाणी ठेवायची आहेत, पिंपळाचीच पाने आपण का घ्यायची आहेत, तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा समस्या असतात. आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, आपल्या घराची प्रगती व्हावी, त्याचप्रमाणे पितृदोष नष्ट व्हावा, शनिदोष नष्ट व्हावा, तर यासाठी आपल्याला ही पिंपळाची 11 पाने जी आहेत तर ती ठेवायची आहेत. पिंपळाचं जे झाड आहे तर हे दैवी वृक्ष मानले जाते. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचे वास्तव्य आहे आणि हनुमान जयंती जी आहे तर ती चैत्र पौर्णिमेला येत असते आणि पौर्णिमेच्या तिथीला जर आपण विष्णूंची सुद्धा पूजा केली, आराधना केली तर विष्णूंच्या कृपेने आपल्या जीवनातील ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे पिंपळाचे जे झाड आहे तर या पिंपळाच्या झाडामध्ये आपले पितर जे आहेत तर ते सुद्धा वास्तव्य करत असतात आणि म्हणून आपला पितृदोष जो आहे तर तो सुद्धा या उपायाने नष्ट होणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या पानांचा उपाय केल्यामुळे आपला पितृदोष नष्ट होईल. त्याचप्रमाणे शनीची साडेसाती असेल तर ती सुद्धा नष्ट होईल. पिंपळाच्या झाडाची जरी आपण पूजा केली तरीसुद्धा आपल्याला संपत्ती, समृद्धी मिळत असते. तर एवढं महत्त्व या पिंपळ वृक्षाला आहे आणि म्हणून आपल्याला पिंपळाच्या पानांचा वापर जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. हनुमान जयंती किंवा हनुमान जन्मोत्सव जो आहे तर तो जेव्हा सूर्य उगवतो तर त्यावेळेला साजरा केला जातो. हनुमानांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. आणि आपल्याला जो उपाय करायचा आहे तर आपण दिवसभरामध्ये कधीही आपण हा उपाय करू शकतो. आता हा उपाय जो आहे तर कोणत्याही समस्येसाठी आपल्याला करता येऊ शकतो. घरामध्ये आर्थिक अडचणी असतील किंवा इतर काही आपल्या आयुष्यामध्ये दुःखे असतील, घरामध्ये सततचे आजारपण असेल किंवा घरामध्ये कलह, वादविवाद, मतभेद या गोष्टी असतील किंवा आपल्या घराची कुटुंबाची प्रगती होत नसेल, कारण जर आपल्याला पितृदोष असेल तर कुटुंबाची कधीही प्रगती होत नाही. तर अशा कोणत्याही समस्येसाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करता येतो. आता 11च पाने का घ्यायची, तर हनुमान जे आहेत तर ते शंकरांचे 11वा अवतार आहेत. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी आपल्याला लवकर उठून सर्व आपली नित्यकर्मे वगैरे आटोपायची आहेत, स्नान वगैरे आटोपायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हनुमान जन्मोत्सव जो आहे तर तो सुद्धा साजरा करायचा आहे. आणि यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. चुकूनही आपल्याला सूर्य उगवण्याच्या अगोदर पिंपळाच्या झाडाजवळ जायचं नाही. पिंपळाचं जे झाड आहे तर त्या ठिकाणी ज्याप्रमाणे माता लक्ष्मी असते तर त्याचप्रमाणे अलक्ष्मी म्हणजे अवदसा सुद्धा असते. म्हणून पिंपळाची पूजा करताना किंवा पिंपळाच्या झाडाजवळ जाताना सूर्य उगवल्यानंतरच आपल्याला जायचे आहे. सूर्य उगवण्याच्या अगोदर अजिबात जायचं नाही, एवढी एक काळजी जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. कारण सूर्योदयापूर्वी कधीही पिंपळाच्या झाडाजवळ जाऊ नये असे शास्त्र सांगते. कारण या वेळेला धनाची देवी लक्ष्मी तर हिची जी बहीण आहे जी म्हणजे अलक्ष्मी आहे, अवदसा आहे, तर हिचा निवास या पिंपळाच्या झाडाजवळ असतो. म्हणून सूर्य उगवल्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ जायचे. पिंपळाची 11 पाने आपल्याला तोडायची आहेत. ही पाने देठासह अखंड असावीत, कुठेही किडलेली, अळी लागलेली किंवा छिद्र पडलेली, तुटलेली अशी पाने आपल्याला घ्यायची नाहीत. व्यवस्थित अखंड 11 पाने आपल्याला घ्यायची आहेत. आता ही पाने तोडताना डायरेक्ट पाने न तोडता त्या पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. शक्य असेल तर आपल्याला मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपल्याला जलर्पण करायचं आहे. यानंतर अगरबत्ती वगैरे लावायची आहे. शक्य झालं तर पिंपळाच्या झाडाला आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे, विष्णूंचं स्मरण करायचं आहे, आपली समस्या विष्णूंना सांगायची आहे. आणि यानंतर या पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि यानंतरच ही पाने जी आहेत तर ती तोडायची आहेत. आणि ही पाने घरी घेऊन यायचं आहे, स्वच्छ धुवायची आहेत. त्यानंतर आपल्याला शेंदूर घ्यायचा आहे आणि शेंदुराच्या साहाय्याने आपल्याला प्रत्येक पानावरती श्रीराम असे लिहायचे आहे आणि आपल्याला या पानांचा हार तयार करायचा आहे. म्हणजे पिंपळाच्या 11च्या 11 पानांवरती श्रीराम लिहायचं, त्याची माळ तयार करायची आणि यानंतर आपल्याला जायचं आहे हनुमान मंदिरामध्ये. त्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा आपल्याला सर्वप्रथम दिवा लावायचा आहे. शक्य असल्यास चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्याला त्यामध्ये 2 फूल असलेल्या लवंगा त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत.
यानंतर आपल्याला हनुमानांना शेंदूर अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि यानंतर काय करायचं आहे तर जी आपण पिंपळाच्या पानांची माळ बनवलेली आहे तर ती सुद्धा अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच ठिकाणी एक वेळेला तरी हनुमान चालीसा म्हणायची आहे. शक्य झालं तर 11 वेळेला म्हणायची आहे, शक्य झालं नाही तर किमान एक वेळेला म्हणायची आहे. एक वेळेला रामरक्षेचे पठण करायचे आहे आणि त्यानंतर 108 वेळेला आपल्याला ओम हम हनुमंते नमहा, ओम हम हनुमते नमहा तर हा जो मंत्र आहे तर हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर आपली जी काही समस्या आहे तर ती हनुमानांना सांगायची आहे आणि ती समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो फक्त आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी करता येतो. या उपायामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होईल, आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रगती होईल, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी जी आहे तर ती वाढीस लागेल. कितीही कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. याचप्रमाणे अजून एक छोटासा उपाय आपण या दिवशी करू शकतो, तो म्हणजे 5 तुपाच्या चपात्या आपल्याला बनवायच्या आहेत आणि हनुमान मंदिरामध्ये जाऊन आपल्याला काय करायचं आहे तर याचा काला बनवायचा आहे आणि तो नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे आणि प्रसाद म्हणून आपल्याला वाटायचा आहे. यामुळे काय होतं तर शत्रूपासून आपली सुटका होते. आपल्याला जर शत्रूचा त्रास असेल, शत्रू पीडा असेल तर आपण अतिशय साधा सोपा हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. तसेच ज्याप्रमाणे आपण पिंपळाच्या 11 पानांची माळ मारुतीस या दिवशी अर्पण करू शकतो, त्याचप्रमाणे हनुमानांना म्हणजे मारुतीला अतिशय प्रिय असलेली म्हणजे रुईच्या पानांची माळ, तर रुईच्या सुद्धा 11 पानांची माळ जी आहे तर ती आपण या दिवशी अर्पण करू शकतो. रुईच्या पानांची माळ ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण हनुमानांना ती जर या दिवशी अर्पण केली तरीसुद्धा आपल्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या नक्कीच पूर्ण होत असतात. काही कारणाने आपल्याला पिंपळाची पाने मिळाली नाहीत तर आवर्जून आपण रुईच्या पानांची माळ जी आहे तर ती घालू शकतो. हनुमानांची माता अंजनी ही रुईच्या पानांची माळ त्यांना घालत असे आणि पुढे आपल्या आईची आठवण म्हणून हनुमान स्वतः रुईच्या पानांची माळ गळ्यामध्ये धारण करू लागले आणि जे हनुमान भक्त आहेत तर ते सुद्धा त्यांना रुईच्या 11 पानांची माळ अर्पण करू लागले आणि म्हणून हनुमानांना रुईच्या पानाची जी माळ आहे तर ती अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण रुईच्या 11 पानांची माळ सुद्धा या दिवशी अर्पण करू शकतो.